या अगोदर तुम्ही अनुप धोत्रे यांचं नाव कुठं ऐकलं होतं का चर्चेत किंवा राजकारणात?
अ, सर्वप्रथम तर अनुप धोत्रे हे कोण आहेत हे काही दिवसापूर्वी जेव्हा उमेदवारी जाहीर झाली तेव्हा कळाला की अनुप धोत्रे हे संजय धोत्रे यांचे चिरंजीव आहेत आणि ते AKOLA लोकसभा लढवणार आहेत. याच्या अगोदर त्यांचे जे अ, काही जे राजकीय भूमिका किंवा पार्श्वभूमी काही माहिती नाही आणि अचानक आलेले उमेदवार आहेत.
वी- वीस वर्ष झाले स- भाजपाचे संजय धोत्रे इथे खासदार होते. काय विकास केला, विकास कामे केली त्यांनी अकोल्यात? काही म्हणजे फायदा झाला का त्यांच्या खासदारकीचा? काही असं वाटतं का तुम्हाला? मंत्री पण होते काही दोन वर्ष.
सर्वप्रथम तर एक अकोलेकराच्या अ, दृष्टिकोनातून जे मागच्या वीस वर्षाचा जे यांचा जो कार्यकाल आहे याच्यामध्ये भरपूर इथे कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे राहिलेले आहेत आणि व्यक्तिगत यांनी सहनिशा एक आता तुम्ही पाहत असाल बाजूलाच एक क्रीडांगण आहे, परंतु अकोल्यामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून एकही काम नाही झालेलं आहे. चाहे मग ते कोणतेही विकास काम म्हणून ते झालेले नाही.